नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज 9 ऑगस्ट शुक्रवार, संध्याकाळच्या 6 वाजलेल्या आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाची पाण्याच्या पातळीविषयीची माहिती पाहूया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज सकाळी 6 वाजता दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 104.46% एवढी होती. तर उजनी धरणामध्ये 119.62 TMC एवढा मृत पाणीसाठा होता. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये 55.96 TMC एवढा उपयुक्त पाणीसाठा होता. तर आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 12,660 क्युसेकची आवक होत होती. आत्ताच हाती आलेल्या संध्याकाळी 6 वाजताच्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 12,797 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होती आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचा मृत पाणीसाठाही 119.98 TMC एवढा झालेला आहे. तर उजनी धरणामध्ये आज संध्याकाळी 6 वाजता 56.33 TMC एवढा उपयुक्त पाणीसाठा झालेला आहे. उजनी धरणाची पाण्याची पातळी ही आज संध्याकाळी 6 वाजता 105.14% झालेली असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पाण्याचा विसर्गही सोडण्यात येत आहे. संध्याकाळी 6 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार सीनामाढा डाव्या कालव्यामध्ये उजनी धरणामधून 210 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येतोय. तर दहिगाव उपसा सिंचनमध्ये 100 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येतोय. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 900 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत असून 2000 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून मुख्य कालव्यामध्ये सोडण्यात येतोय. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणातून सोडण्यात येत असून एकूण आज संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 11,600 क्युसेक्स एवढ्या पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात तसेच सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही पावसाने थोडीशी विश्रांती दिलेली आहे. त्यामुळे दौंड येथून येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्येही हळूहळू घट होत असून जो काय पाठीमागील 4-5 दिवसांपूर्वी पंढरपुरातील नदीच्या पाण्याची पातळी वाढलेली होती, तीही नदीच्या पाण्याची पातळीही हळूहळू ओसरत चाललेली आहे. दर्शको, आपण उजनी धरणाच्या या अपडेट वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.